विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पांचे आज आगमन. श्री गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. डोनाल्ड ट्रम्प यांचा चार वेळा फोन, पण प्राईम मिनिस्टर मोदींचा बोलण्यास नकार, जर्मन वृत्तपत्राचा दावा. न्यायदान त्वरित करा, सर्वोच्च न्यायालय. तुमची नोकरी जाणार नाही, ए आय फक्त तीस टक्के काम करू शकतो, मीटच्या रिपोर्टमधून खुलासा. महाराष्ट्र कामगार संहितेला राज्य सरकारची मंजुरी. नांदेड ते मुंबई वंदे भारत रेल्वेला मुख्यमंत्री यांच्या हस्ते शुभारंभ. अतिवृष्टीमुळे वैष्णोदेवी यात्रा स्थगित. चीन धर्तीवरून जगाला दिसणार पॉवर वीस मित्र, ट्रम्प यांचा खेळ बिघडणार, खरा डाव चौघे टाकणार. अशाच पद्धतीच्या घडामोडी बघण्यासाठी, ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना हॅपी चतुर्थी.